साईबाबांच्या प्रचार आणि प्रसारासाठी गेल्या 15 वर्षांपासून मूळ चांदणी चौक, दिल्ली येथील, परंतु सध्या शिर्डी येथे राहत असणारे साई सोनू हे आपल्या 14 लाख रुपये खर्च करून अतिशय आकर्षक चारचाकी तयार केलेल्या रथामधून साईंची आरती साई मंत्रगाडीत लावून शिर्डी शहरभर गाडी फिरवत साईंच्या भक्तीचा आनंद घेताना अनेकांनी बघितलं आहे. आणि याबाबत साईभक्त साई सोनू यांनी म्हटलं आहे की साईंच्या भक्तीत मिळालेला आनंद आणि समाधान मोठे असल्यामुळे आपण निस्वार्थ भावनेतून अशा पद्धतीनं काम करत असल्याचं सांगत साईंच्या प्रती असलेली श्रद्धा यावे यामुळे निस्वार्थ भावनेतून हे कार्य करत असल्याचे त्यांना मिळणारे मानसिक समाधान मोठे असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.